नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर आज मी आलोय माझ्या मित्राच्या रानात. त्याच्या रानामध्ये आहे हे कापसाचं पीक आणि हा बघा व्हायरस आलाय त्याच्यावरती. संदीप जरा झूम करून दाखव त्यांना, व्हिडिओमध्ये दाखव. तर मित्रांनो, हा कापूस जो आहे एकदम छान होता, म्हणजे एक आठवड्यापूर्वी त्याच्यावरती हा व्हायरस आलाय. एवढं भारी पीक आलेलं असताना अचानक ह्या व्हायरसने याच्यावरती अतिक्रमण केलंय आणि केल्याच्या नंतर बघा हो का अशी परिस्थिती त्याची झालेली आहे. म्हणजे ह्याच्यावरती त्यांनी त्या मित्रानं दोन चार प्रकारची औषधं याच्यावरती फवारणी केलेली आहे, पण ह्याच्यावरती कोणताच परिणाम नाही झाला, ते नीट झालेलं नाही. आणि माझी विनंती आहे, जे कृषीतज्ञ असतील, ज्यांना श- पिकांवरच्या औषधांची ज्यांना माहिती असेल त्यांनी शेतकरी बांधवांना माहिती पुरवा. म्हणजे ह्या कापसावरती जे आता जो व्हायरस आलाय आणि हा व्हायरस पसरू नये किंवा ह्याच्या व्हायरसपासून कसा बचाव करता येईल, ह्याच्यावरती उपाययोजना काय आहेत, औषधं कोणती वापरली पाहिजेत, याच्यावरती तुम्ही मार्गदर्शन करा, जेणेकरून शेतकरी बांधवांचं नुकसान होणार नाही. विचार करा, आता टोमॅटोचे बाजार वाढले, सगळीकडे सांगितलं जातं टोमॅटोचे बाजार वाढले, बरोबर, पण कांद्याचे बाजार रिवर्स झालेत, कांदा नासलाय, कांदा खराब व्हायला लागलेत, वाखारीच्या वाखारी बसायला लागलेत. हा व्हिडिओ आहे का अजून कुठं? नाही. म्हणजे शेतकऱ्याकडे आलेलं दाखवलं जातं, पण शेतकऱ्याचं नुकसान झालेलं दाखवलं जात नाही. शेतकऱ्यांना खूप अनंत अडचणींना अडचणींना सामोरं जावं लागतं, तेव्हा कुठंतरी हे पीक उभं राहतं आणि आलेले ह्या पिकातून तो कुठंतरी आपलं घर चालवत असतो. पण विचार करा तुम्ही मित्रांनो, आता ह्या शेतकरी बांधवांना, माझ्या मित्रानं ह्या शेतीमध्ये कोणता खर्च केला नसेल बरं? म्हणजे शेतीची मशागत असेल, औषधं, बियाणं, खतं, खुरापणं, पाणी देणं, कोणता खर्च चुकला असेल? आता ही जवळपास दीड एकर कापूस आहे. दीड एकर कापूस म्हणजे जवळपास त्याचं दीड लाखाचं नुकसान आहे. तर मला असं म्हणायचंय की फक्त शेतकऱ्याकडे आलेलं दाखवू नका, शेतकऱ्याला किती संकटांना सामोरं जावं लागतं आणि त्या संकटातनं तो कशी उभारी घेतो, कसं पीक आणतो ते पण दाखवा. नुसतं त्याच्याकडे चार पैसे आले की लगेच दाखवू नका. कोथिंबीरचं बाजार वाढले, कोथिंबीर दहा गुंठ्यात दहा लाख रुपये, हे लगेच सगळीकडे व्हायरल. पण असं का होत नाही की त्याचे दोन एकर कोथिंबीर त्यांनी रानामध्ये गाळले, असा का व्हिडिओ येत नाही? विचार करा, शेतकऱ्याकडे जर फक्त चार पैसे आले तर तुम्ही दाखवताय, पण शेतकऱ्यांना येणाऱ्या समस्या पण दाखवत जा. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अजून एक सांगायचंय की हा जो व्हायरस जो आलेला आहे, ज्यांना कोणाला याच्यावरती जे माहिती असेल तर ते नक्कीच आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, त्यांना माय मार्गदर्शन करा, त्यांना गायडन्स करा चांगल्या पद्धतीनं ह्याच्यामधून कसं सुटका होईल, ह्याच्यामधनं कसं बाहेर निघल, ह्याच्यामध्ये त्याला ह्याच्यामध्ये त्याला कशी चांगली प्रकारची उभारी घेता येईल हे मार्गदर्शन करा. ज्यांना ह्याच्याविषयी जी माहिती असेल, शेतकरी कृषी दुकानदार जे असतील त्यांना ह्याच्याविषयी जे काय माहिती असेल ते नक्की त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आणि हा व्हिडिओ जे कोणी बघतील तर तुम्ही त्याच्यामध्ये ह्याच्यासाठी लागणारे औषधं तुम्ही त्याच्यामध्ये कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ होईल तितका शेअर करा. तर माझ्या शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की आपल्या कापसावरती आपल्या रानात असा हा व्हायरस तर आलेला नाही ना, याची तुम्ही जाऊन पाहणी करा, लक्ष द्या. काय सांगता येत नाही कुठं व्हायरस येईल, आपल्या पिकाचं नुकसान करीन, त्याच्यासाठी होईल तेवढी काळजी घ्या. आणि जर असं काही जाणवत असेल तर ते शेतकरी दुकानदारांकडनं, कृषी दुकानदारांकडनं त्याची माहिती घ्या, त्याच्यावरती उपाययोजना काय आहेत, याच्यावरती आपण अंकुश कसा बसू शकतो याची माहिती घ्या आणि तशा प्रकारच्या फवारण्या करा, म्हणजे असा व्हायरस आपल्या कापसावरती येणार नाही. होईल तेवढा मित्रांनो हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि आपल्या आय डीला ज्यांनी कुणी फॉलो केलं नसेल त्यांनी फॉलो करून घ्या. धन्यवाद.